ह्या पत्रकार परिषदेपेक्षा आपल्या सर्वांसोबत वार्तालाप करण्याकरिता मी या ठिकाणी आलेलो आहे. पालकमंत्री पदाची सूत्र घेऊन जवळजवळ चार महिने त्या ठिकाणी झाले आणि असा एक विचार होता की जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन तिथल्या समस्या जाणून घेण्यासाठी, विशेष करून पत्रकारांच्या माध्यमातून ज्या वारंवार समस्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून त्या मांडल्या जातात, त्याची प्रत्यक्ष त्यांच्यामध्ये जाऊन दखल घेतली पाहिजे. जिल्ह्याच्या ठिकाणी अनेक वेळा पत्रकार परिषदा ह्या होत असतात, परंतु आपल्या जिल्ह्यातले जे तालुका ठिकाण आहे किंवा महत्वाचं ठिकाण आहे त्या ठिकाणी जरी तरी गेलं पाहिजे आणि तिथल्या पत्रकारांसोबत संवाद साधला पाहिजे, याच्याकरता आज मी या ठिकाणी आलो. या ठिकाणी माझ्यासोबत उपस्थित झालेले आमचे ह्या भागातले विधानसभेचे सदस्य सन्माननीय राजेशजी बकाने आहेत, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय सुनीलजी गफाट आहेत, आमचे प्रदेशाचे ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष संजयजी गाते आहेत आणि विशेष करून माझ्याकडे असलेल्या विभागापैकी जो एक विभाग आहे तो म्हणजे शालेय शिक्षण विभाग, त्याचे दोन्ही एज्युकेशन ऑफिसर आणि डाएटचे प्राचार्य मंगेश गोगरे हे देखील आलेले आहे. आजची पत्रकार परिषद किंवा वार्तालाप हा दोन तीन महत्वाच्या गोष्टींकरता आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. एक तर पुलगाव हा आपल्या जिल्ह्यातलं अतिशय महत्वाचं ठिकाण आहे. या ठिकाणी अतिशय चांगले आणि सुजाण लोक राहतात की ज्यांच्या माध्यमातून विकासाच्या दिशेने काही महत्वाच्या सूचना त्या ठिकाणी वारंवार आपण लोकांनी आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे त्यांच्यासोबत वार्तालाप देखील करायचा होता. आणि दुसरा म्हणजे महत्वाचा विषय जो येणाऱ्या चौदा तारखेला आपण सर्वजण जाणतो की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आणि आपल्या भारत देशामध्ये शिक्षणाचं महत्व, समाजामध्ये शिक्षणाचं महत्व पटवून देण्याचं अतिशय महत्वाचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून झालेलं आहे. हाच विषय लक्षात घेऊन राज्य शासनाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये जवळजवळ चारशे शहात्तर या मॉडेल स्कूल आदर्श शाळा म्हणून विकसित त्या ठिकाणी करण्यात येत आहे. या मॉडेल स्कूल योजनेला नाव सरकारतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजना असं देण्यात त्या ठिकाणी आलेलं आहे. आता अनेक ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये ही योजना चालू आहे, परंतु पालकमंत्री म्हणून मी जेव्हा ह्या वर्धा जिल्ह्याची सूत्र हातात घेतली तर आपल्या वर्धेमध्ये मंजूर झालेल्या आठ आदर्श शाळा ह्या अतिशय चांगल्या पद्धतीने विकसित करण्याकरता त्या शाळा ज्याच्याकरिता इमारतीकरिता निधी आम्ही राज्य सरकारकडून त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या आणि या आठ शाळांची निवड म्हणजे आपण आपल्या जिल्ह्यामध्ये आठ तालुके आहेत, ह्या प्रत्येक एका तालुक्यातल्या एका शाळेची निवड आपण त्या ठिकाणी केलेली आहे. आणि ही निवड करत असताना त्या शाळेचा एकंदरीत संपूर्णपणे विकास करून एका तालुक्यामध्ये एक आदर्श शाळा त्या ठिकाणी तयार करायची आणि त्यापासून मग तालुक्यातल्या इतर सर्व शाळेतले शिक्षक, मुख्याध्यापक, कर्मचारी यांनी ती शाळा बघून आपापल्या भागातल्या तालुक्यातल्या इतर शाळा विकसित कराव्या, हा त्यामागचा उद्देश होता. ह्या ज्या आठ शाळांची निवड झाली त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा रसुलाबाद आर्वी तालुक्यातली, आष्टी तालुक्यातली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा थार, आपल्या देवळी तालुक्यातली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा अडेगाव, हिंगणघाट तालुक्यातली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा नांदगाव, कारंजा तालुक्यातली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सावली खुर्द, समुद्रपूर तालुक्यातली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मंगरूळ, सेलू तालुक्यातली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चानकी आणि आपल्या वर्धा तालुक्यातली आंजी या गावातली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, अशा आठ शाळांची त्या ठिकाणी निवड करण्यात आली. आणि या आठही शाळांकरता आपण त्या ठिकाणी राज्य सरकारकडून इमारत बांधकामाकरता निधी मिळविला. एक वेळा इमारत तयार झाली म्हणजेच त्या ठिकाणी शाळेचं पूर्ण काम झालं असं होत. आपण जर का बघितलं असेल तर मागच्या काही वर्षामध्ये पालकांचा कल हा त्यांच्या विद्यार्थ्यांना शासकीय शाळांमध्ये प्रवेश न देता खाजगी शाळांमध्ये प्रवेश देण्याचं प्रमाण त्या ठिकाणी वाढलेलं आहे. आणि याची परिणिती अशी झाली की आपल्या शासकीय शाळातली पटसंख्या ही कमी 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 त्या ठिकाणी होत गेली, शिक्षक देखील त्या ठिकाणी एक्सेस ठरू लागले आणि पालकांचा आणि स्वतः विद्यार्थ्यांचा कल देखील त्या ठिकाणी खाजगी शाळांकडे वाढलेला आपण सर्वांनी बघितला. मग याची कारणीमीमांसा जेव्हा करण्यात आली की असं का बरं होत आहे, खाजगी शाळामध्ये जेव्हा एवढे चांगले शिक्षक आपल्या त्या ठिकाणी कार्यरत आहेत, चांगल्या ठिकाणी मागच्या अनेक वर्षापासून जेव्हा शिक्षणाच्या सोयी नव्हता तेव्हापासून ह्या शासकीय शासकीय शाळा कार्यरत आहे. त्यानंतर अनेक कारणं जेव्हा तेव्हा शोधण्यात आली तेव्हा असं लक्षात आलं की ज्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर, ज्या पद्धतीचं इमारत किंवा लॅबोरेटरी त्या ठिकाणी खाजगी शाळेमध्ये असतात त्या पद्धतीच्या इमारती इन्फ्रास्ट्रक्चर शासकीय शाळेत नसल्यामुळे पालकांचा साधारणतः ओढ त्या ठिकाणी खाजगी शाळेकडे वळतो. याच्यावर मात करण्याकरिताच राज्याने निर्णय घेतला की आपल्या खाजगी आपल्या शासकीय शाळा देखील याचा देखील चेहरा मोहरा संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी बदलविला पाहिजे. म्हणून साधारणतः एका तालुक्यातली एक आदर्श शाळा म्हणून त्या ठिकाणी शाळा चांगल्या बनवण्याचा निर्णय सरकारने त्यावेळेस घेतला. आज अनेक ठिकाणी बांधकाम सुरू झालेले आहे, अनेक ठिकाणी बांधकाम पूर्ण झालेले आहे, काही ठिकाणी बांधकाम त्या ठिकाणी चालू आहे, परंतु योगायोगाने वर्धा जिल्ह्यातल्या आठही तालुक्यातली बांधकाम त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे.
आणि लवकरच येणाऱ्या सत्रापासून आपण ह्या शाळा विद्यार्थ्यांकरता खुले करून, पालकांकरता खुले करून फक्त बांधकामापुरतं मर्यादित न राहता इतर त्या शाळेला लागणारं क्रीडांगण, त्या शाळेला लागणारं ग्रंथालय, त्या शाळेला लॅबोरेटरी ह्या अतिशय आधुनिक पद्धतीनं आपण त्या ठिकाणी विकसित केलेल्या आहे. याच्याकरता आम्ही नोडल ऑफिसर म्हणून आमच्या डाएटचं एक डाएटच्या प्राचार्याचं पद त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये असतं, ज्या ठिकाणी शा शासकीय शाळांमध्ये काम करणारे शिक्षक यांना प्रशिक्षण देण्यात क्रीडांगण, त्या शाळेला लागणारं ग्रंथालय, त्या शाळेला लॅबोरेटरी ह्या अतिशय आधुनिक पद्धतीनं आपण त्या ठिकाणी विकसित केलेल्या आहे. याच्याकरता आम्ही नोडल ऑफिसर म्हणून आमच्या डाएटचं एक डाएटच्या प्राचार्याचं पद त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये असतं, ज्या ठिकाणी शा शासकीय शाळांमध्ये काम करणारे शिक्षक यांना प्रशिक्षण देण्याचं काम त्या संस्थेमध्ये होत असतं. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की ह्या आदर्श शाळांवर एक नोडल ऑफिसर ह्या आदर्श शाळांचा विकास करण्याकरता त्या त्या जिल्ह्यातल्या प्राचार्यावर डाएटच्या प्राचार्यावरती जबाबदारी देण्यात यावी, जेणेकरून एक व्यक्ती त्या जिल्ह्यातल्या संपूर्ण आदर्श शाळांमध्ये चालणारं काम हे त्या ठिकाणी मॉनिटर करतील. आपल्या वर्धा जिल्ह्याकरता श्री मंगेश घोगरे यांनी सर्व एकंदरीत सर्वे केला. त्याच्यानंतर डाएटचे प्राचार्य आणि आपल्या जिल्हा परिषदच्या शिक्षणाधिकारी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी यांनी एक प्रकल्प अहवाल ह्या आदर्श शाळा अजून मॉडेल करण्याकरता एक प्रकल्प अहवाल त्यांनी त्या ठिकाणी तयार केला आणि त्याच्यामध्ये अजून कुठल्या गोष्टींचा समावेश केला पाहिजे जेणेकरून ती आदर्श शाळा खरोखर त्या तालुक्यातली मॉडेल शाळा ठरली पाहिजे, विद्यार्थी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा कल वाढला पाहिजे आणि उत्कृष्ट पद्धतीचं नवीन आधुनिक शिक्षण हे आपल्या शासकीय शाळेतून देखील त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना देण्यात आलं पाहिजे. याच्याकरिताचा एक अहवाल तयार केला. मी मंगेशजी घोगरे यांना निर्देश देतो की त्यांनी जी थोडीफार आपण त्याच्या आता येणाऱ्या काळात आपण जे सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत त्याची माहिती या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बंधूंना द्यावी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा ही जी शासनाची महत्वाकांक्षी योजना आहे, या योजनेच्या.